तर लाल दिव्याच्या गाडीत बसू शकलो नाही तरी लाल दिवावाल्यांना पळवू शकतो अशा शब्दात शिवसेनेचे आमदार गुलाबराव पाटील यांनी एकनाथ खडसे आणि भाजपवर टीका केलेली आहे. जळगावातील एरंडोलमध्ये एका सभेत बोलत असताना पाटील यांनी ही टीका केलेली आहे. एकनाथ खडसेंच्या सुनेच्या खासदार पदासाठी आपण मदत केली, मुलीला जिल्हा बँकेचं चेअरमन पद मिळावं यासाठी प्रयत्न केले, मात्र खडसेंनी आपल्याला कायम दुय्यम वागणूक दिली असा आरोप देखील गुलाबराव पाटील यांनी केला. गुलाबराव पाटील नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
तात्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. लाल दिवा करता काय आपण जन्माला आलोय असं नाही आहे. हम लाल दिए में नहीं बैठ सकते, लेकिन लाल दिए वाले को भगा सकते, इतनी ताकत अपने में है. मेरा कोई क्या दोष था? द्रौपदी की साड़ी निकली जा रही थी, मैं तो आंखें को पट्टी बांधकर धृतराष्ट्र बैठा था. आमचं म्हणणं काहीच नाही आहे. आमचं म्हणणं हेच आहे की पुढचा तुमचा लढाई आहे, तुम्हाला अपमान सहन करायची जर मानसिकमध्ये तयारी असेल, आम्ही कोणत्याच बीजेपीवर तक्रार करते. आम्हाला हरिभाऊ जावळेवर कधी टीका करण्याची गरज पडली नाही, ना सावकारेवर गरज पडली नाही, ना रक्षा खडसेवर गरज पडली नाही, ना हरिभाऊ जावळेवर गरज पडली नाही, ना सुरेश मामा भोळे, सगळे आमचे दोस्त आहे. एक पप्पी दे दे मुझे. एकच माणसाची आम्ही का भावरट आहे, मेंटल आहे का ठाण्याच्या गोळ्या खातोय आम्ही, का या माणसाची वैर घेऊ? विशेष म्हणजे ज्याच्याकडे 9 खाते त्याच्याशी कोणी सहज पंगा घेईल का? आणि मी पण विचार केला, साला लढना आहे तो घमा पैलवान से लढलो. उद्धव साहेबांनी सांगितलं काम करायचं. मी कधीच अण्णांना सांगितलं नाही की तुम्ही खकडच्या साहेबांकडे जाऊ नका किंवा आप्पांना सांगितलं नाही खडच्या, त्यांना म्हणलं आपलं त्यांचं जमत नाही, तुम्ही माझ्याकरता कशाला त्रास करून घेता. मला तर तो माणूस आवडत नाही, कारण माझ्या विरुद्ध इथं माणसं पाठवली, आमदारकी करता माणसं पाठवली. या गावामध्ये म्हणले बीजेपी ओपन करेल, म्हणले कोण माईचा लाल इथं बीजेपी ओपन करणारा, बघतो मी त्याला. म्हणजे आम्ही जेव्हा आमच्या आमच्या अवकातवर उतरून जाऊ ना, सर को कफन बांध के निकलेंगे फिर. मी आपल्याला सांगतोय, पुढची लढाई आमची जिल्हा परिषद पंचायत समितीची लढाई आहे. खरी शेतकऱ्याच्या पोटी जर तुम्ही जन्म घेतला असेल, तुमचे आई बाप जर शेतकरी असतील, तर तुम्हा शेतकऱ्यांना बोललेले शब्द लक्षात ठेवायचे. आम्ही बोगस शेतकरी आहे. मत मागायला आले ना तर यांना सांगायचं, बोगस शेतकऱ्यांचं मत तुम्हाला भेटणार नाही. ही ताकद आता शेतकऱ्याला निर्माण करावी लागेल. पान टपरी चालवणारा माणूस 3 वेळेस आमदार झाला आणि एकनाथ खडसेला पळवायला लागला, ही काय ताकद कमी झाली का? माझे मी आपल्याला प्रूफ करून देईन. तहसीलदार स्पेशल लावला, 2 माणसं मागं लावली का? किती इस्टेट आहे गुलाबराव पाटलाकडे? अरे जा चेक कर, गुलाबराव पाटलाकडे किती इस्टेट आहे चेक कर. गुलाबराव पाटलाकडे इस्टेट जरूर आहे, ही समोर उभी असलेली इस्टेट गुलाबराव पाटलाकडे आहे. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला तेच शिकवलं, जो आमच्या बरोबर आहे तो आमचा.
अरे बाळासाहेब असते तर यांची ताकद झाली असती एवढी बोलायची. आम्ही काय भाषण विसरली आहेत? आम्ही जळगावचं भाषण विसरलो तात्या. मोदी साहेब आले काय कुदायचो मी मोदी साहेबांकरता, मोदी की जय, मोदी भी गरीब भी बायकोनी उठवला मोदी की जय. आहे ही परिस्थिती आहे. इतका भयान येडा होतो मी, भयान येडा. मी मोदींवर एकदम फिदा माणूस झालो होतो. मी रावणा करतो, आप्पाचे किती रावणा केला, आप्पा नाही म्हणे एटी का विचारा कोणावर लागला तू. अरे ऐक नाही यार, मोदी करता करणार भाऊ, ऐकणार भाऊ. हे तात्याने आप्पानी नाही म्हणावं, हे नाही म्हणे ना मी करणार नाही, ते नालायक ना का म्हणतो, नको रे भाऊ असं नको करू तू. तू माझ्याकडे बघ रे मा बाप, तू माझ्याकडे बघ आणि मोदीकडे बघ, मोदी साहेबांकडे बघ. ते भाषण ऐकलं मी. आप गुजरात में कपास बेचते हो ना, हम गुजरात में कपास नहीं बेचनी पड़ेगी, क्योंकि हम महाराष्ट्र में इतना भाव देंगे कि गुजरात में कपास लाने की जरूरत नहीं गिरेगी. येडा झालतो मी, येडा.